Ahmednagar Kopargaon सबजेलमधील बहुचर्चित हत्याकांडातील आरोपी पळून गेल्याची घटना घडली आहे. राज्यात गाजलेल्या shirdi तील सागर शेजवळ हत्याकांडातील आरोपी कोपरगाव कारागृहातून रुग्णालयात उपचारासाठी नेत असताना पोलिसांना चकवा देत फरार झाले. ही घटना मध्यरात्रीच्या सुमारास तहसील कार्यालयाच्या आसपास घडली. या घटनेने एकच खळबळ उडाली आहे. कोपरगाव शहरातील कारागृह येथे अटक असलेल्या सागर शेजवळ खून प्रकरणातील आरोपी योगेश पारधे याला शनिवारी रात्रीच्या सुमारास रक्ताची उलटी होत असल्याने त्याला तपासणीसाठी पोलीस कॉन्स्टेबल ढाकणे यांनी दुचाकीवरून रात्रीच्या सुमारास ग्रामीण रुग्णालयात नेत असतानाच गाडी वळणावर गती कमी झाल्याचा फायदा घेत आरोपी पारधे याने दुचाकीवरून उडी मारत पोलिसाला चकवा देत तो पसार झाला. यावेळी पोलीस कर्मचारी ढाकणे यांनी अतोनात प्रयत्न केले, मात्र अंधाराचा फायदा घेत आरोपी पळून गेला. या प्रकरणी ढाकणे यांनी तात्काळ शहर पोलीस स्टेशन गाठत घटनेची माहिती दिली. तर ढाकणे यांच्या फिर्यादीवरून आरोपी योगेश पारधे याच्या विरुद्ध गुन्हा दाखल झालाय. या घटनेची माहिती मिळताच shirdi चे पोलीस उपनिरीक्षक शिरीष वमणे, पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांनी आरोपीच्या शोधासाठी तपास चक्र फिरवली असून पथकं रवाना केली आहे. Bureau report, news today 24, Ahmednagar.